हरियाणातील गुरुग्राममधील सेक्टर 31 मधील सायबर पार्क परिसरात ही धक्कादायक घटना घडली आहे. मर्सिडीज कारमधून तरुणीसोबत आलेला चमन डागर हा तरुण रॉंग साईडने कार घेऊन जात होता. यावेळी तिथे तैनात असलेल्या सुरक्षा रक्षकाने त्याला अडवलं. बाहेर पडण्याच्या मार्गाने आत प्रवेश करता येणार नाही असं सुरक्षा रक्षकाने सांगितल्यानंतर दोघांमध्ये वाद सुरू झाला. वादाचे रूपांतर थेट मारामारीत झालंय. चमनने सुरक्षा रक्षक अंकित याला मारहाण केल्याचा आरोप आहे. या झटापटीत चमन आणि सुरक्षा रक्षक अंकित दोघेही जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच झाडसा पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले आणि दोघांनाही पोलिसांनी ठाण्यात नेलं. दरम्यान या घटनेनंतर इतर सुरक्षा रक्षक घटनास्थळी दाखल झाले. संतप्त सुरक्षा रक्षकांनी उभ्या असलेल्या मर्सिडीज कारवर हल्ला केला. लाठ्या आणि दडुक्यांनी कारच्या काचा फोडून मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आलंय. या संपूर्ण प्रकारामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. मध्यरात्रीपर्यंत एकमेकांविरोधात तक्रारी दाखल करण्याचं काम सुरू होतं. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि व्हायरल व्हिडिओच्या आधारे तपास सुरू केला असून मारहाण आणि तोडफोड करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल असा इशारा पोलिसांनी दिलाय.